यांनी सुद्धा त्या कृषीराज गुळ फॅक्टरीला ऊस घातलेला आहे 2 वर्षापूर्वी. आणि त्यांचा वाहतुकीला, ऊस वाहतुकीला ट्रॅक्टर होता. ऊस वाहतुकीचा ट्रॅक्टर त्याच मालकांना त्या चेअरमन जबाबदार धरतेत आणि शेतकऱ्यांना त्यांच्या दारात जाऊन पाठवतात. त्यांची स्वतःहून कैफियत ऐका काय ते.
माझा कृषीराज शुगरला 2 वर्षापूर्वी ट्रॅक्टर चालू होता ऊस वाहतुकीसाठी. तर त्यांनी गोड बोलून आम्हाला कमिशन 70% देतो म्हणून आमच्याकडनं ट्रॅक्टर वळून घेतलं. तर शेतकऱ्यांना आम्ही रोख पैशाने ऊस वाहतोय म्हणून आम्हाला ह्यांनी लालच लावली कमिशनची, म्हणून आम्ही शेतकऱ्यांना रोख पैशाने ऊस घेतात म्हणून आम्ही शेतकरी गोड बोलून आणले. शेतकरी आज माझ्या दारात रोज हेलपाट मारतात. तर गणेशदादांनी गोड बोलून आम्हाला बी फसवलं आणि शेतकऱ्यांना बी फसवलं. तर आज गणेशदादाला विनंती करतो, दादा शेतकऱ्यांचं बी पैसे द्या आणि आमचं वाहन मालकाचं बी पैसे द्या. आम्ही टोळ्यांना व्याजाने पैसे काढून टोळ्या आणलेल्या द्या. तुम्हाला तळमळीने सांगतो, आमचं पैसे द्या. एकदा मी तुमच्या कारखान्यावर शेतकरी माझ्या घरी आल्यावर डिझेल ओतून घेतलं होतं, त्यावेळेस तुम्ही माझ्या हमरे तुमरेवाला गणेश पाटील आणि त्यांचा भाऊ त्यांच्या बंधुराज ती दोघं बाबा आमच्या अंगावर आली की बाबा पैसे देतो, नादी लावला, आजपर्यंत अनेक पैसे दिले नाहीत. एक म्हातारा रोज माझ्या घरी येते, त्याचं 50,000 रुपये बिल गुंतलंय. बाकीच्यांचं कुणाचं 1.5 लाख आहेत, कुणाचं 2 लाख आहेत. मी ज्या शेतकऱ्यांचं ऊस आणले त्या शेतकऱ्यांचं पैसे लवकर द्या आणि माझं बी पैसे तरमळीन लवकर द्या, एवढी विनंती करतो दादा.
बघा.